आता सगळीकडेच ऑनलाईन व्यवहार होऊ शकतात, तरीही माणूस अजूनही खिशामध्ये पैसे ठेवतोच. तुमच्याही असेल ना? त्या नोटा बनावट तर नाहीये ना? म्हणजे तुमच्याकडे खोट्या नोटा तर नाहीये ना? हे एकदा चेक करून घ्या, कारण बातमीच तशी आहे. वाळूजमध्ये बनावट नोटांच्या छापखान्यावर पोलिसांनी धाड टाकत तो उद्ध्वस्त केलाय. हो, आपण आज याच विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात MCN news. Waluj औद्योगिक वसाहत परिसरामध्ये साजापूर क्रांतीनगर भागामध्ये 500 रुपयांच्या बनावट नोटांच्या छापखान्यावर छापा टाकून पोलिसांनी तो उद्ध्वस्त केलाय. विशेष म्हणजे ही कारवाई छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी नाही तर खुद अहिल्यानगर पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरला येत ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये मूळचा नगर इथला असलेला अंबादास ससाने हा बनावट नोटांचा कारखाना चालवायचा, तर पवार आणि बनसोडे असे दोन साथीदार त्याला मदत करायचे. म्हणजे खरेखुरे 50,000 द्या आणि खोटे 1 लाख रुपये घेऊन जा अशी त्यांची पॉलिसी होती. सध्या तरी पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 88,20,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. वाळूज MIDC परिसरामध्ये घर भाड्यानं घेऊन तिथं बनावट नोटा तयार करण्याचा छापखाना असल्याचं पोलिसांच्या सूत्रांनी सांगितलं होतं. त्यानुसार पोलिसांनी तिथे छापा टाकला. त्यांच्या ताब्यातून 59,50,000 रुपयांच्या 500च्या बनावट नोटा, 2 कोटी 16 लाख रुपयांच्या बनावट नोटा तयार होईल एवढे कागद आणि शाई, त्यासोबतच वेगवेगळं साहित्यही जप्त केलं. यामध्ये 27,90,600 रुपये किमतीचा अत्याधुनिक छपाई यंत्र, कम्प्युटर असा एकूण 88,20,600 रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. आणि हे जाळं आता छत्रपती संभाजीनगरपासून बीड आणि नगरपर्यंत देखील पोहोचलंय. छत्रपती संभाजीनगर इथे बनावट नोटा तयार करायच्या आणि त्या चलनात आणण्यासाठी बीडमध्ये घेऊन जायच्या. या टोळीनं 50,000 रुपये देऊन 1 लाख रुपये मूल्याच्या बनावट नोटा या वितरकांना पुढेही पुरवलेल्या असल्याचं उघड झालंय. त्यामुळे आता सर्वसामान्य नागरिकांच्या खिशामध्ये या नोटा पोहोचल्या असतीलच, यामध्ये काहीही शंका नाही. हे रॉकेट चालवणाऱ्यांना पोलिसांनी जप्त केलंय. पण प्रश्न आहे, नगरचा एक व्यक्ती छत्रपती संभाजीनगरला येऊन बनावट नोटांचा अवैध धंदा सुरू करतो आणि विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर पोलिसांना याबद्दल काहीच माहिती होत नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अशा परिस्थितीमध्ये पोलिसांच्या कार्यप्रणालीवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आता जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यावर काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुळात आता छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी आतापर्यंत या घटनेवर कुठलंही भाष्य केलं नाही, त्यामुळे त्यांच्या भूमिकेकडे देखील सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा MCN news.